कारंजा गत 10 वर्षांपासून आदिशक्ती बहुउद्देशीय संस्था वाल्हईतर्फे कारंजा तालुक्यातील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना विद्याश्री शिष्यवृत्ती अंतर्गत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येते. यामध्ये बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील 16 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य प्राप्त झाले. सदर शैक्षणिक साहित्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्गाची क्रमिक पुस्तके, register, school bag, water bag, pen, pencil इत्यादी वर्षभर पुरेल इतके साहित्य आहे. बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील कुमारी प्रगती गजानन ठाकरे, भावेश गणेश येवले, विष्णू गणेश इंगळे, कुमारी नियती संतोष घोडराव, कुमारी प्राची हिम्मत आडोळे, विश्वास सिद्धार्थ इंगोले, कुमारी श्रेया राजाराम इंगळे, ओम प्रकाश कान्हेरे, यश शंकरराव मांगे, दिव्या संतोष बोनके, कुमारी साक्षी विनायक वानखेडे, कुमारी रुपाली प्रभाकर गालफाडे, कुमारी आचल कैलास तांबे, मंगेश लक्ष्मण इंगोले, कुमारी दिव्या संजय ठाकरे, प्रेम सुरेश उबाळे या 16 विद्यार्थ्यांना विद्याश्री शिष्यवृत्ती अंतर्गत संपूर्ण वर्षभर लागणाऱ्या शैक्षणिक साहित्याची किट उपलब्ध करून देण्यात आली. विद्याश्री शिष्यवृत्तीमध्ये यावर्डीच्या 16 विद्यार्थ्यांचा समावेश केल्याबद्दल विद्यालयाचे शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी आदिशक्ती संस्थेच्या अध्यक्षा कविता ठाकूर, सचिव मृणाली तोमर व संचालक प्राध्यापक निर्मल सिंग ठाकूर यांचे आभार मानले. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी कारंजा लाड प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा लाड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.